नमस्कार, मी डॉक्टर ममता तेली, भारतीय जनता पार्टीची जुनी कार्यकर्ती. आज जत नगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी, आपल्या शहराध्यक्ष सौ ज्योतिताई गाडगे, तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र अरळी सर यांच्या सुविद्य पत्नी डॉ डॉक्टर सौ रेणुका अरळी मॅडम त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण प्रभाग नंबर आठमध्ये प्रचाराच्या निमित्तानं इथं उपस्थित आहोत. मला सांगायला आनंद होत आहे की आज सकाळपासून आमच्या सगळ्या महिला मोर्चाच्या सगळ्या पदाधिकारी प्रचाराच्या निमित्तानं पूर्ण जत शहर प्रत्येक प्रभागात जाऊन आम्ही प्रचार करत असताना महिलांचा आम्हाला अत्यंत म्हणजे फारच चांगला प्रतिसाद मिळत आहे. भरपूर आपल्या सगळ्या माता भगिनी या भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ फॅनच झाले आहेत. कारण त्याचं कारणही विशेष आहे, कारण आपल्या भारतीय जनता पार्टीचे आपले जे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी महिलांसाठी अनेक योजना आखल्या आहेत आणि त्या सातत्य त्या पूर्णही कर केल्या आहेत त्यांनी. जसे लाडकी बहीण योजना असू दे, आपल्या एस टीमध्ये महिलांसाठी अर्ध तिकीट असू दे, मातृवंदना योजना असू दे, अशा अनेक योजना त्यांनी आपल्या महिलांसाठी दिलेल्या असल्यामुळं सर्व माता भगिनी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपल्या समोर आज सकाळपासून येत आहेत. आणि मला सांगायला आनंद होत आहे की आता सध्या समोरच्या पक्षाचे उमेदवार त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना आता काही प्रचाराला काही विषय राहिला नाहीये. त्यामुळे त्यांनी आपले जतचे लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी दोन दिवसापूर्वी ब्ल्यू प्रिंट आपल्याला जी सादर केली आहे आपल्या सर्व जत शहरवासियांसमोर, ती ब्ल्यू प्रिंट खोटी आहे, फसवी आहे असे ते प्रचार करत आहेत. परंतु जतची जनता ही सुज्ञ हुशार मतदार आहेत, त्यांना माहिती आहे खोटी आहे का खरी आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला येत्या दोन तारखेला मतदानाच्या रूपात आपल्याला त्यांचे आशीर्वाद नक्की मिळणार आहेत. आणि तीन तारखेला भारतीय जनता पार्टीचे एक ते अकरा प्रभागातील तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष नक्की निवडून येईल याची आम्हा सर्वांना खात्री आहे. त्यामुळं मी सर्व मतदार सर्व मतदार बंधूंना, जत शहरवासियातल्या सगळं सर्व नागरिकांना विनंती करू इच्छिते की आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि एक इतिहास घडवायचा आहे. जसं आपण एका वर्षापूर्वी आपले लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना चाळीस हजार मतदानी मतदारांनी निवडून दिलेला आहे, तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र अरळी सर यांना कमळ या चिन्हावर भरपूर मताने निवडून द्यायचं आहे, ही सर्वांना मी विनंती करते. एवढे बोलून माझे शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.